सगळ्यांनी ऋषिकेशचं किती कौतुक केलंय हे पाहून नानासाहेब खूप खुश होतात आणि म्हणतात, मलाही ऋषिकेश जिंदाबाद अशा घोषणा द्यायच्या आहेत. खरंच माझ्या मुलाने शेतकऱ्यांसाठी आज जे काही केलंय त्यामुळे मला खूप त्याचा अभिमान वाटतोय. परंतु हे सगळं जानकीमुळे झालंय हे ऐकून जानकी खुश होते. सुमित्रा म्हणते, हो खरंय ऋषिकेश, जानकीचा रामच आहे, तो जानकीच्या सल्ल्याशिवाय काहीच करत नाही. दोघांची जोडी अगदी राम आणि सीतेसारखी आहे. हे ऐकून जानकीला खूप आनंद होतो. सुमित्रा जानकीला मिठी मारते. हे पाहून आजी मात्र खूप चिडते आणि विचार करते की सावत्र सुनेचे एवढे लाड कोण करतं. जानकीची नणंद आणि सुमित्राची मुलगी शर्वरी आणि तिचा नवरा एका दुकानात आलेले असतात. शर्वरी ही गाडीतच बसलेली असते. येथे एका मुलीचा रुमाल पडतो तर शर्वरीचा नवरा त्या मुलीला हा रुमाल देतो. ही मुलगी thank you म्हणते. ते पाहून शर्वरीचा खूप जळफाट होतो. शर्वरीचा नवरा गाडीत येऊन बसतो तर शर्वरी चिडून म्हणते, तुला मी किती सुंदर दिसते हे नाही दिसत, परंतु त्या मुलीचा रुमाल बरा दिसला. हे ऐकून शर्वरीचा नवराही चिडतो. ऋषिकेश आणि सारंग घरी पोहोचतात. जानकी त्यांचं औक्षण करते. सगळेजण त्यांचं घरात स्वागत करतात. त्यानंतर नानासाहेब ऋषिकेशचं खूप कौतुक करतात की तू खरंच चांगलं काम केलंय, शेतकऱ्यांना त्यांचा हक्क दिलास. ऋषिकेश खूप खुश होतो. जानकीही त्याचं कौतुक करते. शर्वरी आणि तिचा नवरा घरी येतात. आजी लगेचच शर्वरीचे कान भरते की तुझी आई त्या जानकीलाच आपली मुलगी मानते, त्यामुळे शर्वरी खूप चिडते. त्यानंतर घरात सगळेजण चर्चा करत असतात. शर्वरी सगळ्यांकडे तक्रार करते की माझा नवरा दिवसभर ऑफिसमध्ये असतो, त्याला माझ्याकडे लक्ष द्यायला वेळच नाहीये. ओवी कुठे आहे हा प्रश्न सगळे विचारतात. सारंग सांगतो, सीझनचा पहिला आंबा आलाय ना, ती आंबा खायला गेलीये. हे ऐकून आजी लगेचच पेटी हिसकावण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात सारंग तेथे येतो आणि म्हणतो, आजी तुला डायबिटीज आहे ना, ती लहान मुलगी आहे, तिला आंबे खाऊ दे. सारंग आजीला एकच आंबा देतो, परंतु आंबा सडका असतो, त्यामुळे आजी खूप चिडते आणि हा आंबा फेकून देते. पण हा आंबा ऐश्वर्याच्या गाडीच्या काचेवर जाऊन पडतो. ऐश्वर्या खूप चिडते आणि गाडीच्या बाहेर येऊन जोरजोरात ओरडू लागते. हा आंबा कुणी फेकला? ती रांगोळीवर जाऊन उभी राहते. तेवढ्यात सारंग तेथे येतो आणि ऐश्वर्या रांगोळीवर उभी आहे हे पाहून तो म्हणतो, तुम्हाला काही कळत नाही का, सगळी रांगोळी बिघडवली. तर हे ऐश्वर्या चिडून म्हणते, तू माझ्या गाडीच्या काचेवर सारखा आंबा फेकला आणि तुला रांगोळीची पडली आहे का? ऐश्वर्या संपूर्ण रांगोळी विस्कटून टाकते आणि म्हणते, आत्ताच्या आत्ता माझ्या गाडीची काच नीट करून दे. सारंग एक बादली पाणी घेतो आणि ऐश्वर्याच्या गाडीच्या काचेवर पाणी मारतो, परंतु यातील पाणी ऐश्वर्याच्या ड्रेसवरही पडतं. त्यामुळे ऐश्वर्या खूप चिडते. ती गाडीत जाऊन बसते आणि चक्क गाडी रिव्हर्स घेऊन सगळ्या कुंड्या, झाडं यांचंही नुकसान करते आणि तेथून निघून जाते. जानकी बाहेर येते आणि विचारते, हे सगळं कुणी केलंय? सारंग झालेला सगळा प्रकार सांगतो. जानकी म्हणते, जाऊया, जे झालं ते झालं. ओवी रडत असते की आपली फॅमिली विस्कटली. सारंग तिला समजावून सांगतो, तुझी आई जादूगर आहे, ती रांगोळी नक्कीच ठीक करेल. इकडे सयाजीराव खूप चिडलेला असतो आणि म्हणतो, जेव्हा माझे वडील त्या बाजार समितीचे अध्यक्ष होते तेव्हा नानासाहेब ते त्या साधे मेंबरही नव्हते आणि आज त्यांचा पोरगा मला अक्कल शिकवतोय, मला भाषण देतोय. तेवढ्यात ऐश्वर्या घरी पोहोचते आणि नोकराला सांगते, गाडीची काच खराब झालीये, ती लवकरात लवकर बदलून आणायची. सयाजीराव विचारतात, काय झालं? तर ऐश्वर्या झालेला सगळा प्रकार सांगते. सयाजीराव विचारतात, ते घर कोणाचं होतं? ऐश्वर्या सांगते, बंगल्याचं नाव आशीर्वाद होतं. सयाजीरावचा नोकर सांगतो, तो रणदिवेंचा बंगला आहे. हे ऐकून सयाजीरावांना खूप आनंद होतो आणि तो म्हणतो, माझ्या मुलीने माझा बदला घेतलाय, ती माझं नाव काढणार. हे ऐकून ऐश्वर्याला खूप आनंद होतो आणि सयाजीराव या निमित्ताने पार्टी द्यायचं ठरवतो. इकडे घरी नानासाहेब आपला निर्णय सांगतात की आजपर्यंत आम्ही घरातील पूजा केली, परंतु आता ऋषिकेश आणि जानकीला हा मान दिला जाईल. त्यामुळे सर्वांनाच धक्का बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आजी सुमित्राला म्हणेल, ते सावत्र सून आणि मुलगा आहेत, त्यांना हा मान देणं चुकीचं आहे. यावरून सुमित्रा आजीवर खूप चिडेल. आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सगळ्या.